नमस्कार. आज जिजाऊ संस्थेचे संस्थापक तथा अध्यक्ष निलेशजी सांबरे हे कालतरंग न्यूजमध्ये आलेले आहेत, त्यांचं आपण स्वागत करूया. नमस्कार सांबरे साहेब. यानंतर विक्रमगड मतदारसंघाचे निकमजी, जे जिल्हा परिषदचे विद्यमान अध्यक्ष आहेत, ते सुद्धा आलेले आहेत. आपण थेट त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. निलेश सांबरे, आपण कालतरंग न्यूजमध्ये आलेला आहात. आज निवडणूक 3 दिवसांनी येऊन ठेपलेली आहे. आपण ठाणे जिल्हा आणि पालघर जिल्ह्यामध्ये एकूण 6 उमेदवार दिलेले आहेत, 8 उमेदवार दिलेले आहेत.
8.
तर आपली भूमिका कशा पद्धतीने असणार आहे, देण्यामागे कारण काय?
आम्ही पहिल्यांदा 50% आरक्षण दिले, महिलांना आरक्षण दिलेलं आहे. दुसरी गोष्ट, गरीब घरचे उच्च शिक्षित उमेदवार सर्व दिलेले आहेत, ज्यांना सामाजिक कामाची आवड आहे असे उमेदवार दिलेले आहेत, का जेणेकरून जसा गोरगरिबाचा मुलगा अधिकारी झाला पाहिजे, तो अधिकारी झाला तर समाजाला शेवटपर्यंत सरकारी योजना मिळू शकतात, तसा गोरगरिबाचा मुलगा हा पदावरही बसला पाहिजे. आणि गेले 16 वर्षाचं आम्ही जे जिजाऊनी काम केलेलं आहे, भरीव काम केलेलं आहे, का कुठल्या पक्षाने शाळा बांधल्या, कुठल्या पक्षाने हॉस्पिटल बांधलं, कुठल्या पक्षाने महिला सक्षमीकरणासाठी खिशातले पैसे टाकले, कुठल्या पक्षाने स्पर्धा परीक्षा वाचनालय काढले, कुठल्या पक्षाने पोलीस भरती केंद्र काढले, या कामाच्या आधाराने आम्ही मतदान मागतोय आणि तरुण तडफदार उच्च शिक्षित उमेदवार दिलेले आहेत.
आपण ठाणे जिल्हा, पालघर जिल्हा किंबहुना कोकणमध्ये आपलं सातत्यानं काम आहे. एक सामाजिक दृष्टिकोनातून आपण हे पाऊल टाकलेलं आहे. पूर्ण जिल्ह्यामध्ये आज वेगळ्या पद्धतीचे राजकीय नेते अनेक होऊन गेले असतील, पण तो पालघर जिल्ह्यामध्ये तुम्ही एक दीन दलितांना आधार देण्याचं काम या क्षेत्रामध्ये करतायत हे आम्ही पाहतोय. पण आज तुम्ही राजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही 6-8 उमेदवार दिलेले आहेत, त्याच्यापैकी तुम्हाला कुठले उमेदवार निवडून येतील अशी अपेक्षा आहे?
बाजूला बसलेले निकम साहेब निवडून येतील, 8चे 8 उमेदवार आमचे निवडून येतील. त्याला मुख्य कारण आहे का सामान्य घरातले आज जनता कंटाळलेली. महाराष्ट्राचं राजकारण आपण बघतोय, आज सकाळी चहा प्यायला इकडे असतात, दुपारी कुठे असतात, संध्याकाळी कुठे असतात. आणि ज्या लेवलला राजकारण चालू आहे, महागाई वाढते, बेकारी वाढतीये, इतकंच नाही तर सरकारी योजना दाखवल्या त्या पण आपल्याच खिशातले पैसे. आज आता जो लसूण 100 रुपये किलो होता तो आज 400 रुपये किलो झाला. गोडे तेल 2100 रुपये डबा झाला, जो गणपतीला 1600 रुपये डबा होता. म्हणजे आपलेच पैसे काढून आपल्याला जे दिले जातात त्यामुळे जनता पूर्ण कंटाळलेली आहे. आणि या दोन्ही जिल्ह्यात तर समाजाचा पूर्ण अनुभव आहे की एका बाजूला जपान पुढे गेला, दुबई पुढे गेली, सिंगापूर पुढे गेला, की ज्यांच्याकडे काहीच पिकत नाही. या जिल्ह्याने तर 15-15, 16-16 आमदार युतीला पण दिलेले आहेत, महाविकास आघाडीलाही दिलेले आहेत. असं असताना हा जिल्हा फक्त मुक्या आणल्यांचा जिल्हा आहे. पण कोणी या इलेक्शन तेव्हा 4 दिवस राहा आणि आमदार निवडून आला, खासदार निवडून आला, त्याला कुठेतरी इथली जनता आता कंटाळलेली आहे. इथल्या विकासासाठी, इथल्या आदिवासींचा विकास असेल, बिगर आदिवासींचा विकास असेल, त्यांच्यासाठी चांगले शिक्षण देण्यासाठी, चांगली आरोग्य व्यवस्था देण्यासाठी या दोन्ही जिल्ह्यातून भरभरून मतदान जिजाऊ विकास पार्टीला होणार आहे आणि 8च्या 8 उमेदवार निवडून येणार.
निलेशजी, आपण राजकीय क्षेत्रात आता पदार्पण केलेलं आहे, तुम्ही लोकसभेला पण चांगली मतं घेतलेली आहेत. तुमची भूमिका का स्पष्ट करत नाही का आपण या पक्षात स्थिर आहोत? म्हणजे जे कार्यकर्ते आहेत ते संभ्रमात पडतात, ते पडू नये असं तुम्हाला वाटत नाही का?
जेव्हा एखादा पक्ष हॉस्पिटल बांधेल आमच्या भागासाठी स्वतः पक्ष निधीमधून किंवा शाळा बांधतील तेव्हा आम्ही त्या पक्षामध्ये जाऊ. जो पक्ष, कुठलाच पक्ष असं नाही का तो गोरगरिबांसाठी काम करतोय, करतात ते आपले कार्यकर्ते करत असतात, पण पक्षाची भूमिका नसते का कुठल्या पक्षाने. आज जव्हारला सांगा तुम्ही, तुमच्याकडे हॉस्पिटल नाही, पायऱ्यांवरती झोपलेले कुठे रुग्णालयात पेशंट असतात. जव्हारमधनं पेशंट सेलवासला गेल्यानंतर जसा पाकिस्तानमधून आल्यासारखं तिथले लोक बघत असतात. याबाबत कुठल्या तरी पक्षाने ध्येयधोरण ठरवायला पाहिजे. जव्हारसारख्या ठिकाणी चांगलं मेडिकल कॉलेज आणायला पाहिजे, म्हणजे 200-300 डॉक्टर तिथे असू शकतात. इथला आजही या जिल्ह्यामध्ये कुपोषणाने दररोज 3 अपत्य मरण पावतात, दर 15 दिवसांनी एक ताई पोटातल्या बाळासहित मरण पावते. अशा वेळेस आम्ही कुठल्या पक्षात का जाऊ? आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांसारखं छोटंसं संस्थान आमचं आहे. विक्रमगड नगरपालिका आमच्या, जव्हार अर्बन बँक आहे, आपण बघितलं असेल सर्व पक्षविरुद्ध जिजाऊ होती. काय झाली परिस्थिती? NPA जो 35% होता तो आम्ही 7% वरती आणला एका वर्षामध्ये. एकाही संचालकांनी रुपयाही मानधन घेतलं नाही, कुठेही बँकेचा जनतेचा पैसा एकही रुपया वापरला नाही. काम जिजाऊचं आहे. जिजाऊच्या कामावरती लोक फिरतात. आज 25-25 रुग्णवाहिका आपल्या आहेत, 8-8 CBSE शाळा आहेत, 38-48 स्पर्धा परीक्षा वाचनालय आहेत, 31 पोलीस भरती केंद्र आहेत, 12,000 विद्यार्थ्यांना नोकऱ्या जिजाऊने दिल्यात. द्यावा कुठल्याही केंद्राच्या राज्याच्या पक्षाने 15,000 विद्यार्थ्यांना आमच्या भागातील नोकऱ्या द्यावा, आम्ही त्यांच्याबरोबर जाऊ.
निलेशजींचं काम पालघर जिल्ह्यात, ठाणे जिल्ह्यात खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे. आरोग्याबाबतीत त्यांनी प्रचंड मुसंडी मारलेली आहे. म्हणजे कोणालाही अडचण आली तर ते आधार म्हणून एक आधारवड शब्द आहे तो ते म्हणजे प्रामाणिक पाळतात, हे आम्हाला चित्र दिसतंय. त्याच बाबतीत तुमच्याकडे मी येतोय आता. तुम्ही जिल्हा परिषदचे विद्यमान अध्यक्ष आहात. मी आरोग्याच्या बाबतीत जो पालघर जिल्हा आहे म्हणजे जव्हार, मोखाडा, विक्रमगड तुमच्या मतदारसंघामध्ये प्रचंड हलाखीची परिस्थिती आजही डोली करून शहराच्या ठिकाणी, हॉस्पिटलच्या ठिकाणी आणताना महिला दगावते. काही ठिकाणी रस्ते नाही आहेत, त्याच्यामुळे गैरसोय लोकांची होते. हे आपल्या मतदारसंघामध्येच ही परिस्थिती काय, तर तुम्ही काय भूमिका घेणार आहात या संदर्भात?
निश्चितच अविकसित जो विक्रमगड विधानसभा आहे त्याच्यामुळे मी जिजाऊची साथ घेतली आहे. जिजाऊने जी कामं घेतलेली आहे सामाजिक, शैक्षणिक, याच्या साथीने प्रकाश निकम म्हणून मी जे आज काम करतोय, जिल्हा परिषदचा अध्यक्ष झाल्यानंतर पहिल्यांदा मी या महाराष्ट्रातला पहिला अध्यक्ष असेल की मी बालविवाह बंद करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यावर एक वर्षात बऱ्यापैकी यश आलं. कुपोषण संपवण्याकडे एक पाऊल प्रगतीकडे, एक पाऊल कुपोषणाच्या मुक्तीकडे हा जो संकल्प केला त्या संकल्पाला यश आलं. जवळजवळ 70% कुपोषण मुक्तीकडे वाटचाल करत असताना या जिल्ह्यातला एकही बालक दगावू नये त्याच्यासाठी मी प्रचंड प्रयत्न केले. आणि आत्ता मी ज्या जिजाऊ विकास पार्टीचा अध्यक्ष आहे, अध्यक्ष म्हणून इथे सांबरे साहेब बसले, त्यांच्या कामावर येऊन आज त्यांच्या पार्टीतून मी उमेदवारी घेतलेली आहे.
हे फक्त आणि फक्त अविकसित विक्रमगड विधानसभा आहे, जो हाकेच्या अंतरावर आहे, जो मुंबईपासून अगदी 30, 40, 50 किलोमीटर आहे. हा अविकसित विक्रमगड विधानसभा विकसित करण्यासाठी मी जे काही असेल ते करेन. आणि आमदार झाल्यानंतर मी सांबरे साहेबांना सुद्धा सांगितलं, एक वर्षात आमच्या मोखाड्याची परिस्थिती खूप चांगली आहे. मात्र मला वाईट वाटतं या जव्हारचं, मला वाईट वाटतं विक्रमगड तालुक्याचं, की ज्या जव्हार मोखाड्यामध्ये एवढे मोठे जव्हार विक्रमगड तालुक्यात एवढे ठेकेदार आहेत, मात्र रस्त्याची भयान अवस्था. आम्हाला लोक का म्हणून उभं करतात, लोक मतं का म्हणून देतात, लोक का मतं देतात आम्हाला, हा मी प्रश्न विचारतो. भयान अवस्था आहे. आणि हे रस्त्याचं जाळं विक्रमगड विधानसभेचा आमदार झाल्यानंतर आरोग्य, शिक्षण, कुपोषण, सगळ्यात मोठा जो विषय आहे तो रोजगार. ठिकठिकाणी रोजगार देणं, त्यामुळे कुपोषण थांबणं, स्थलांतर थांबतं, स्थलांतर थांबलं तर मुलं शिक्षणापासून वंचित राहणार नाही. सर्व जो विषय आहे तो रोजगार, रोजगार आणि रोजगारावर आहे. रोजगार म्हणजे काय? MRGSची कामं जी करतात, एवढ्या मोठ्या प्रमाणात मजूर करतात, ती मजुरी केंद्र सरकार आणि राज्य सरकारला मी जिजाऊ विकास पार्टीचा आमदार झाल्यानंतर 15 दिवसात जर रोजगाराची जर मजुरी भेटली तर इथलं स्थलांतर 100% थांबणार आहे. आणि स्थलांतर थांबलं तर शिक्षणापासून मुलं वंचित राहणार नाही. शिक्षणापासून मुलं वंचित राहिली नाही तर आमची मुलं शिकतील. आमची मुलं शिकली तर बालविवाह होणार नाही, आणि बालविवाह जर नाही झाला तर कुपोषण नाही होणार. आणि कुपोषण ह्या सगळ्या बाबी रोजगार आणि रोजगाराच्या बाबतीत आहेत. मी आमदार कसा असेल हे तुम्हाला येत्या काळात दिसेल.
ह्या गोष्टी जरी झाल्या ते शिक्षणाच्या बाबतीतच विचारतोय की पारंपरिक पद्धतीचं शिक्षण या मतदारसंघामध्ये आहे, याला जोड किंवा भविष्यामध्ये मेडिकल, इंजिनियर, MPSC, UPSC ह्या साहेबांनी, निलेश साहेबांनी सुरुवात तर केलेली आहे, परंतु गरज होती की आपली मुलं बाहेर जाण्यासाठी त्यांची ऐपत नाही, भविष्यात मोठं शिक्षण घेणं किंवा उंच झेप घेणं हे जे स्वप्न असतं आपल्या तरुणांचं आदिवासी भागातील, तर ते मिळत नाही.
Hello hello, सरकार.
तर आपण लोकप्रतिनिधी खूप वर्ष काम करतायत, आपण एवढ्या वर्ष भूमिका का बजावली नाही आणि आता कशा पद्धतीने तुम्ही कमी वेळात?
मुकणे साहेब, एवढ्या वर्ष भूमिका का बजावली नाही? म्हणजे पंचायत समितीला मर्यादित अधिकारी असतात, जिल्हा परिषदला मर्यादित अधिकार आहेत, आणि हे अधिकार वाढवण्यासाठी माझ्यासारखा आमदार जर तिथे गेला, या लोकांच्या प्रश्नाची जाण असणारा, लोकांचे प्रश्न सोडवणारा, आदिवासी माणसांसोबत राहणारा, आदिवासींचे प्रश्न जाण असणारा, हे सर्व प्रश्न विधानसभेमध्ये सोडवले जातात. जिल्हा परिषद, पंचायत समिती ह्या स्थानिक स्वराज्य संस्था असतात, ते स्थानिक प्रश्नासाठी असतात, छोटे छोटे प्रश्न, कुठे लाईट, कुठे वीज, कुठे रस्ता, कुठे गटार. निश्चित 2014ची निवडणूक लढलो, लोकांनी अपयश दिले, मात्र 2024च्या निवडणुकीमध्ये लोकांनी ठरवलंय आमदार मला करणार आणि भविष्यात या विक्रमगड विधानसभेचा विकास होणार.
एक समुद्र सपाटीपासून जव्हार हे 1750 फूट उंचीवर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेलं जव्हार आहे. सावरकरांची सासूरवाडी जव्हार आहे. हे निसर्गरम्य टुमदार जव्हार, मोखाडा, विक्रमगड इथं पर्यटक खेचण्यासाठी आपण कोणती भूमिका घेणार आहात का, जेणेकरून रोजगार जास्ती प्राप्त होईल, आपल्या युवकांना रोजगार मिळेल?
निश्चित, अत्यंत चांगला प्रश्न विचारला. या जव्हारला मिनी महाबळेश्वर सांगतात. मात्र आतापर्यंत जे लोकप्रतिनिधी झाले त्यांनी फक्त तुंबड्या भरल्या, त्यांनी फक्त कुठल्या प्रकारचा विकास. जव्हारकडे जर लक्ष दिलं, जव्हार हे पर्यटन स्थळ म्हणून एवढे पर्यटक येतात, हे पर्यटक नुसते जव्हारसाठीच तर हे नाही. इथे मोखाड्याला सुद्धा धरण आहे, तिथे एखादा मोठा पुतळा उभारणे, मोखाड्याला सुद्धा अनेक स्थळं आहेत, महालक्ष्मी जवळ आहे आणि हे पर्यटन स्थळ झालं तर मोखाड्याच्या तरुणांना रोजगार मिळू शकतो, जव्हारच्या तरुणांना रोजगार मिळू शकतो, डहाणूच्या तरुणांना रोजगार मिळू शकतो. अत्यंत चांगलं टुमदार असं इथं महाबळेश्वर हाकेच्या अंतरावर जव्हार आहे आणि जव्हारला जेवढे पर्यटक येतात तेवढे आदिवासी ग्रामीण भागात कुठे पर्यटक जात नाही. सगळ्यात महत्वाची बाब, येथील जे आदिवासी कल्चर आहे, इथली जी आदिवासी कला आहे, इथले जे आदिवासी खाद्य आहे याच्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. इथली जी वनौषधी आहे या वनौषधीचे सुद्धा जतन झालं पाहिजे, यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करेन. इथली वारली कला जी जगात पोहोचलेली आहे त्या वारली कलेचा जन्म या जव्हार, डहाणू, विक्रमगडमध्ये झालेला आहे आणि ही वारली कला एवढी हिट होईल, एवढी हिट होईल, ज्यावेळेस तुम्ही एकदा संधी द्या, या संधीचं मी सोने केल्याशिवाय थांबणार नाही.
निलेशजी, जव्हारमधून मुंबईला जायला, भिवंडीला जायला, ठाण्याला जायला 7-7 तास लागतात. प्रचंड चळण झालेली रस्त्याची, लोक हैराण झालेली आहेत, थकलेली आहेत अक्षरशः लोक. तर आपण लोकप्रतिनिधी म्हणून काय भूमिका घेणार आहात?
ही पहिली तर गोष्ट साहेबांच्या प्रश्न उत्तराला देतोय. 23 तारखेला आमचा आमदार निवडून आल्यानंतर 23 डिसेंबरपर्यंत ॲडिशनल कलेक्टर इथे बसतील. जे आता बघताय आपण का 14पासून आता अपर जिल्हाधिकारी कार्यालय बंद पडले, त्यामुळे आदिवासींचे हाल होतात. मोखाड्याच्या, जव्हारच्या, विक्रमगडच्या माणसाला पालघरला जावं लागतं. ते पहिल्यांदा इथे ॲडिशनल कलेक्टर पूर्ण फोर्सने काम होईल, ज्याप्रमाणे सुधाकरराव नाईकांनी सुरू केलं होतं त्याप्रमाणे सुरू होईल. आम्ही नाशिक रेल्वेची मागणी केलेली आहे आणि आमच्या आमदार निवडून आल्यानंतर केंद्रात जाऊन आम्ही ती मंजूर करू. विक्रमगडपर्यंत आम्ही मेट्रो आणू आणि रस्ते आहेत, रस्ते कॉन्क्रिटीकरण सर्व करू, मुख्य रस्ते कॉन्क्रिटीकरण करू. अगदी जव्हार नाशिक रस्ता असेल, वाडा भिवंडी रस्ता असेल, पूर्ण कॉन्क्रिटीकरण.
धन्यवाद निलेशजी. निकमजी, आपण कालतरंग न्यूजला भेट दिली, सडेतोड मुलाखत दिली. धन्यवाद.